नवीन ब्लॉग डायरेक्ट स्टार्ट केला आहे दुकानातून. याला उद्यासाठी शर्ट पाहिजे पिंक कलरचं, घेतलं आणि आम्ही डायरेक्ट मंडळात आलो. सूर्यनगर सामाजिक एकात्मता यांनी एक बाळ राधाकृष्ण स्पर्धा ठेवलेली ऑनलाईन. त्याच्यामध्ये कुशल म्हणजे बाबूचा नंबर आला आहे, उत्तेजनाचा पुरस्कार होता, तेच घेण्यासाठी आज मी मंडळात आलो आहे. देवीचं दर्शन पण घेतलं.
रातीच्या 9 दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो, भक्त गो, तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो, भक्त ग, तुझ्या भेटीला ये.
बाबूच्या स्पर्धेला पहिलंच नाव टाकलेलं आणि बाबूची पहिली स्पर्धा होती, त्याच्या उत्तेजनाचं बक्षीस मला एक खूप वेगळाच आनंद होता. त्याच्यामुळे हा ब्लॉग आता इथे संपवतो. नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया आणि मंडळाचा खरंच खूप खूप आभार.